नमस्कार मित्रांनो, आता रेशनच्या धान्याऐवजी मिळणार पैसे. कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहेत? ते 14 जिल्हे आहेत. आत्महत्याग्रस्त जे जिल्हे आहेत त्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. APL शिधापत्रिकाधारक आहेत किंवा दारिद्र्यरेषेखालील जे शेतकरी आहेत त्यांनाही वाढीव रक्कम त्या ठिकाणी भेटणार आहेत. त्यासाठी ते 14 जिल्हे कोणकोणते आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या संदर्भीचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो GR आपण सविस्तरपणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहूयात. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. चला तर मित्रांनो, तो GR काय तो सविस्तरपणे पाहूया. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत हा GR 20 जून 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थ्याप्रमाणे प्रतिमहा प्रति सदस्य 5 किलो अन्नधान्य, 2 रुपये प्रति किलो गहू व 3 रुपये प्रति किलो तांदूळ या दराने अन्नधान्याचा लाभ देण्यात येत होता. सदर योजनेकरता आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी केंद्र शासनाच्या नॉन NFSA योजनेअंतर्गत गहू 22 रुपये प्रति किलो व तांदूळ 23 रुपये प्रति किलो या दराने खरेदी करण्यात येत होती. तथापि सदर योजनेअंतर्गत यापुढे गहू व तांदूळ उपलब्ध होणार नसल्याने भारतीय अन्न मंडळाने त्यांच्या एक पत्राद्वारे कळवलेलं आहे की सदर बाब विचारात घेता शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT मार्फत लागू करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील जे 14 जिल्हे आहेत म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच प्रतिवर्षी किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या Cash Transfer of Food Subsidy Rules 2015मधील तरतुदीनुसार प्रतिमहा प्रतिलाभार्थी सुधारित वाढीव रोख रक्कम थेट हस्तांतरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. केंद्र शासनाकडून खरीप हंगाम सन 2023-24 व रब्बी हंगाम सन 2024-25साठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम DBTमार्फत ही योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. या रकमेत वाढ करून सुधारित वाढ रोख रक्कम आर्थिक वर्ष 2024-25मध्ये देणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग आहेत, नागपूर विभाग, त्या जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रिकाधारक आहेत, त्या शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम DBTमार्फत ही देण्यात येणार आहे आणि वाढीव जी रक्कम आहे सुधारणा करण्यात ती त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. म्हणजे ज्या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांना एप्रिल 2024पासून प्रतिमहा प्रतिव्यक्ती 170 रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये ही जमा केली जाणार आहेत. डायरेक्ट DBTच्या मार्फत ही रक्कम शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केली जाणार आहेत. म्हणजे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत, म्हणजे जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत, दारिद्र्यरेषेवरील APL केसरी शिधापत्रीधारक आहेत, त्यांच्या अकाउंटवरती डायरेक्ट DBTमार्फत ही रक्कम ही त्यांच्या अकाउंटवरती जमा केली जाणार आहेत. अशा पद्धतीने ही दारिद्र्यरेषेखालील आणि जे APL केसरीधारक शेतकरी आहेत आत्महत्याग्रस्त, त्यांना ही मदत या ठिकाणी भेटणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.